श्रीराम. धन्य धन्य हा नरदेहो, येथील पूर्वता पाहो. जो जो की जे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धिते.
श्रीमद ग्रंथराज दासबोधाचा दशक पहिला आणि समास 10 आहे. समर्थांनी त्याला नाव दिलंय नरदेहस्तवन. बरोबर, नरदेहस्तवन. तुम्ही आहात. प्रत्येकाला काय कळतंय? आपण आहोत. मुख्यत्वे काय कळतंय की आपण आहोत, मी आहे. आणखी मग इतर इतर काय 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 कळतंय? मी आहे, जग आहे, ब्रह्मांड आहे, देव आहे, धर्म आहे, चालीरीती आहे, तमकं आहे तमकं, हे सगळं त्या मी आहेला धरून येत आहे. सकाळी तुम्हाला जाग येते आणि पहिली गोष्ट कळते मी आहे. हे जे कळतं ते थांबलेलं असतं कधी? खरं तर कधीच नाही, खरं तर कधीच नाही. पण झोपेत तात्पुरतं तुम्हाला त्याचा विसर पडतो. तुम्ही असता पण त्याचा थोडा विसर पडलेला असतो. त्याच्यातही थोडंसं स्वपण जाणवलं की ती स्वप्न दृश्यही दिसतं मग तिथे झोपेतही. म्हणजे तसा तो तुमच्या असण्याचा नसणेपणा कधीच नसतो. तुमच्या असण्याचा नसणेपणा कधीच नसतो. बर, सगळ्यात श्रेष्ठ म्हणून काय असेल ना, ते तुमचं प्रत्येकाचं मी आहे हे असणं. ब्रह्मांडाचंही मोल देऊन त्याच्यापेक्षा अधिक काही नाही, तुमच्या असण्यापेक्षा अधिक काही नाही. हे लक्षात ठेवा. कधी स्वतःला कमी किंवा मी जीव आहे, मी प्राणी आहे, मी माझं काही आता खरं नाही वगैरे जे काही वाटतं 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 असं वाटू देऊ नका. का वाटू देऊ नका? तुम्हाला आता जे तुम्ही ऐकत आहात त्यात तुम्हाला सांगतोय का वाटू देऊ नका. आजचा दिवस कोणता आहे? गुरुपौर्णिमेचा दिवस. तुम्ही गुरुपुत्र आहात. बाकी जगात कोणाला काय वाटेल ते वाटू दे, पण गुरुपुत्राला तरी असं वाटता कामा नये की मी हीन दीन कमनशिबी वगैरे काय दुर्दैवी वगैरे जे काही वाटतं ते प्राण्याला, ते गुरुपुत्राला वाटता कामा नये. कारण काय? कारण काय? तुम्हाला गुरुभेट घडली आहे आणि गुरुने तुम्हाला एक वाट दाखवलेली आहे. बरं, ती वाट सोडा, पण गुरुने काहीतरी तुम्हाला दिलेलं आहे, ते एवढंच आहे. आपण त्याला नाममंत्र म्हणतो, गुरुमंत्र म्हणतो. त्या नामाची महती एवढी आहे की गुरुने आपलं सर्वस्व, आपलं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे. आता गुरु कोण आहे हे तुम्हाला आधी कळलं पाहिजे, मग त्याच्या सर्वस्वाचं, त्याच्या स्वरूपाचं मोल काय हे तुम्हाला कळणार. गुरुविषयी तुम्हाला काही कल्पना नसेल तर त्याचं काय महत्व कळणार आणि नामाचं तरी काय महत्व कळणार. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे काय? अगदी सोपं साधं. हे बघा, हे तुम्हाला सगळं जे काही दिसतं आहे त्याला दृश्य म्हणतो आपण, दृश्य. हे दृश्य ज्यामुळे दिसतं ते जे आहे ना ते अदृश्य आहे. हे दृश्य दिसतंय, कळतंय, पाहता येतंय, संवेदनांमधून सगळ्या जाणवतंय. जग म्हणतो काय, ब्रह्मांड म्हणतो, जे काय म्हणतो त्याला म्हणतो आपण. पण हे दृश्य ज्याला दिसतंय, ज्याला दिसतंय, तुम्हाला दिसतंय, मी ज्याला म्हणतो तरी तुम्हाला कळलं पाहिजे की मला दिसतंय. हे ज्याला दिसतंय तो अदृश्य आहे, म्हणजे तो दृश्यामध्ये नाही. आणि तो जो अदृश्य आहे ना तो गुरु आहे, तो सद्गुरू आहे. हे लक्षात घ्या आधी. मग तो जो अदृश्य आहे तो पाहणार आहे, त्याला दिसतंय.
तो जो पाहणारा आहे, तो जो पाहणारा आहे त्याला जगात कोणी पाहू शकत नाही. कोणतीही शक्ती त्या पाहणाऱ्याला, सद्गुरू त्या पाहणाऱ्याला पाहू शकत नाही. आता म्हणजे कोणाला? त्या पाहणाऱ्याला पाहू शकत नाही म्हणजे कोणाला? मला. उत्तर काय? मला जगातली कोणती शक्ती पाहू शकत नाही. गुप्तरूप. गुरु म्हणजे काय? गुप्तरूप. सद्गुरू म्हणजे काय? सत्य आहे, एकमेव सत्य आहे, त्या वेगळा तो नाही, तो सद्गुरू. सद्गुरू त्याला म्हणायचं. आता बघा, हे काहीतरी वाजलं, हे वाजलं, हे ऐकलं कोणी? कानाने. कानाने, हे कान आहेत नाही, त्या कानाच्या मागे बसून ऐकणारा जो आहे तो ऐकतोच आहे, निरंतर त्याचं ऐकणं आहेच आहे. म्हणून झोपेतही जरा कुठे आवाज झाला तरी जाग येते आणि म्हणत अरे, म्हणजे तो कानात बसून ऐकतोय तो कानोबा आहे, तो कानोबा आहे, कानूला आहे, काना आहे, काना आहे, तो ऐकतो आहे. म्हणून ताबडतोब आपण काहीतरी हालचाली करतो, काय कानावर पडलं की, काय दृष्टीला पडलं तर, काय जाणवलं की, मग तो मागे आहे, त्याला कोणी पाहू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि असा सद्गुरू आहे, सत्य आहे, बाकी जे काही दृष्टीला पडतंय ते असत आहे. म्हणजे असत म्हणजे असत म्हणजे सत्य नाही. जरी असत आहे असं वाटलं, <laughs> असत आहे म्हणजे आहे असं, जरी असत आहे आहे असं वाटलं तरी ते असत नाही, कारण ते टिकत नाही. आता आहे, पुढच्या क्षणाला बदललं, आता आहे, आज आहे, उद्या नाही, असं आहे.
पण जो आहेच आहे, असतच असे, निरंतर असे, सद्गुरू ज्याला म्हणतात, त्याने गुरुपुत्र ना तुम्ही, तुम्ही आम्ही आपण सगळे गुरुपुत्र, त्याने आपलं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला दिलेलं आहे म्हणून आणि सांगितलं की ह्याची आठवण ठेव, बाकी काय करू नकोस, बाकी काही करू नकोस. सद्गुरू हेच सांगतात, सद्गुरू एकच सांगतात, हे आता तुला मी जे ऐकवलंय ना त्याची आठवण ठेव, बाकी तू काही करायचं नाही, बाकी तू काही करायचं नाही. हा परमार्थ आहे. इथे जे आता जो जो की जे परमार्थ लाव असं म्हटले, हा परमार्थ आहे, खरा सत्य परम अर्थ ज्याला म्हणायचं तो हा आहे की सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते आठवणीत ठेवणं आणि ते स्वरूप म्हणून सद्गुरूच आहे, ते स्वरूप म्हणून माझे आहे याची आठवण ठेव. मग जाग आल्यावर सकाळी, आता इथे म्हटले नरदेह, जाग आल्याबरोबर पहिली आठवण काय होते? काय होते? कळलं? मुताला धावतो, आगायला धावतो, काय म्हणा, तोंड धुवायला धावतो म्हणा, किंवा काहीतरी बाबा आता माझा अलार्म झाला, आता मला ते गॅसवर ठेवायचं, काय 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 जे काय आठवेल ते. हे कशाला धरून आहे? काहीतरी करायला धावतोय, हे कशाला धरून आहे बघा. कोण करायला धावतोय? तुम्ही धावता. तुम्ही म्हणून जे सतत असत असणार, सतत असणार ते आहे, ते केवळ आहे. मग हे सगळं क्रियाकर्म कोणाकडनं होत आहे? तुमच्या देहाकडून, तुमच्या शरीराकडून, तुमच्या शरीराकडून, तुमच्याकडून नाही. हे तपास, हे पहा, हे पहा. मग देहाची कर्म ही माझी कर्म आहेत का? कधीच नाही, कधीच नाही. कारण गुरुपुत्राने प्रतिज्ञा घेतलेली आहे, घेतली पाहिजे की मी देह नाही, I am not a body, मी देह नाही. आणि मी देह नाही ही गुरूंची आज्ञा आहे, तुम्हाला ताकीद आहे, कधी कबूल करू नकोस, कधी कबूल करू नकोस मी देह आहे म्हणून. मग काय कबूल कर? हे जे मी तुला दिलंय ते.
त्याच्याशिवाय अन्य काही कबूल करू नकोस. जो खरा गुरुपुत्र आहे ना, ती गुरुची आज्ञाच म्हणून पाळेल, ती ही पाळेल. बाकी काय नाही. हे हार करा, पूजा करा, भजन करा, हे काय नाही. हे काही करूच नका. सद्गुरू सांगत नाहीत घरी. तुम्ही आम्ही हे करतो ना, आपलं एक भक्ती म्हणा, प्रेम म्हणा, आस्था म्हणा, आपल्या गुरूंविषयी, सद्गुरूंविषयी, त्या गुरुमार्गाविषयी कृतज्ञता म्हणून हे करायचं. पण सद्गुरू तुम्हाला म्हणजे शिष्याला कधी सांगत नाही की हे कर म्हणून. हे कर असं नाही, मी सांगितलंय ते फक्त लक्षात धर, ते लक्ष धर, जे सांगितलंय ते लक्ष धर. आता लक्ष म्हणजे दुसरा एक अर्थ काय होतो? ध्येय. ते तुझं ध्येय आहे, ते ध्येय तू लक्षात ठेव. स्वरूप, बरोबर आहे. एक झालं. आता नरदेह जर म्हटलं तोच विषय आहे. तुम्ही आम्ही क्रियाकर्म काय ते करतो, उठतो, बसतो, पाणी पितो, काय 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 भांडण करतो, तंटा करतो, प्रेम करतो, काय काय जे काय करतो ते सगळं ते देहाच्या म्हणजे देह साधन, देहाचा उपयोग करून करतो. मग तिथे कोण आहे? तुमच्या सगळ्यांच्या आता परिचयाचं झालेलं आहे. कोण आहे तिथे देहाचा चालविता करविता? कोण आहे तिथे? कोण आहे? तो जर तिथे नसेल तर देह मढ झालं, घाण येणार त्याला, काय वास सुटणार, दुर्गंधी सुटणार, ताबडतोब त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. देहामध्ये कोण आहे तो? देह नाही, तो देव आहे. तुम्ही आम्ही त्याला आत्मा म्हणतो, शब्द म्हणून, शब्द म्हणून, नाहीतर ते शब्दाचं जग बनलेलं आहे. शब्द नसेल तर काही नाही, शब्द नसेल तर काही नाही. मग काही नाही असं जे आहे ते त्रिकाला बाधित सत्य आहे. हे लक्षात ठेवा. जे काही नाही असं जे आहे, काही नाही म्हणजे काहीच नाही असं नाही. आमचे महाराज रागवायचे असं कोणी म्हणजे काही नाही म्हणजे मग काहीच नाही ना, नाही असं नाहीये. ताबडतोब तिथे त्याला थांबवायचे कोणी जर असं म्हटलं, झालं ना, काही नाही मग काय, काही नाही असं नाही, काही नाही असं जे आहे ते तिकडे तुझं लक्ष गेलं पाहिजे. काही नाही असं आहे, असं आहे ते धर, ते धर स्वरूप म्हणून.
नुसता आत्मा नाही, परमात्मा म्हणून. नुसता आत्माही नाही, परम आत्मा, श्रेष्ठ आत्मा, त्याच्यासारखं दुसरं काहीच नाही असं तुझं स्वरूप आहे. तू आहेस साक्षात, साक्षात. ठीक आहे. म्हणजे कधी म्हणू नका, कबूल करूच नका मी देह म्हणून. मी देह नाही, मग देहाला जे नाव आलेलं आहे ते मी नाही. गाव, कुटुंब, अमक तमक ह्यापैकी मी नाही. व्यवहारासाठी करायचं आहे, करावं लागतं, त्याला काय उपाय नाही, निरुपाय. बरोबर. देह आहे म्हणजे खाणं पिणं हे सगळं करावं लागतं, करायचं. उपजीविकेसाठी नोकरी धंदा सगळं करायचं, ते करायचंय, पण समजून करायचंय. समज तुमची पक्की कोणती असली पाहिजे? गुरुपुत्राची पुन्हा म्हणतो मी, जगात व्यवहार होत आहे तिकडे जायचं नाही आपल्याला. गुरुपुत्र तुम्ही आहात, तुमची समज कोणती असली पाहिजे? मी देह नाही, मी आत्मा आहे. आणि तो निश्चय तुमचा झाला की पुढचा निश्चय काय व्हायला पाहिजे की मी परमात्मा आहे, हा निश्चय व्हायला पाहिजे. बरोबर. तर नरदेहाचा उपयोग सन्मार्गाकडे करायचा आहे, आनमार्गाकडे करायचा नाही. करतो जगात वागता राहताना केला जातो, करावा लागतो, हे खरं आहे. पण गुरुपुत्र जो खरा आहे ते आहे ना, इथे खूप चांगली उदाहरणं दिलीत की कोण कोण काय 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 करतात ना, सद्विद्या म्हणून, साधना म्हणून, नामजप झाला काय म्हणा, उपास तपास असं पण आलंय तिथे. तीर्थयात्रेला जाईल, काय साधना, घाट निग्रह करेल, काय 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 करेल, ठीक आहे. त्या एका अर्थाने ते सन्मार्ग आहे, तो सन्मार्ग आहे. आनमार्ग म्हणजे अन्य मार्ग, तिकडे जाणारे जात आहेत, तुम्ही जायचं नाही. आन मार्गाला म्हणजे आडवाटेला तुम्ही जायचं नाही आहे. गुरुने दाखवलेली वाट आहे, त्या वाटेवरून चालायचंय. आणि कोणती वाट आहे? दिसत नाही अशी वाट आहे. हा, हे सगळं हे भजन पूजन ही वाटही नाही, एक आपलं उपचार म्हणून करतोय आपण. गुरुंनी दाखवलेली वाट ही कोणी त्या वाटेवरून गेलं नाही अशी वाट आहे, त्या वाटेवरून कोण चाललंच नाही अशी वाट आहे. हे कोड्यातलं बोलणं नाहीये, हे सत्य वस्तू तुम्हाला सांगतोय. वाट कशी आहे ती? त्या वाटेवर एक गुरुची पावलंही नाही दिसणार तुम्हाला. पावलं दिसायला तो देह कुठे आहे?
देह नाही आहे तिथे, गुरुचा संताचा देह तिथे उरलेला नाहीये. मग तो ज्या वाटेवरून चालला ती वाट दिसेल कशी? कशी दिसेल? त्याने आधाराला तुला जे दिलेलं तेवढं धरून ठेव, मग वाट पुढची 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 मोकळी होणार आहे तुला. खात्री बाळा, खा तरी, खात्री बाळा, ते खा, जे काय दिलंय ना ते खा तरी, मग वाट दिसणार, मार्ग मोकळा होणार. एक आणखी एक तुम्हाला सांगून ठेवायचंय की गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, नरदेहाचा उपयोग करायचा आहे, नरदेह स्तवन म्हटलेलं, पण मी हा देह नर नारी कोणी, पण मी हा देह आहे असं म्हणायचं नाही. नरदेहाचा उपयोग करायचा आहे, पण मी बघा तिथे खूप वेळा सांगितले समर्थांनी पण की मी देह नाही म्हणजे देहातला काय हालपेष्टा करा किंवा नको देहामुळे आत्महत्या करा वगैरे प्रकार करायचे नाही, करू नये कोणी. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा हे वचन धरून ठेवा. कोणाचं आहे? ज्ञानेश्वरांचं आहे ना हे पद. तो ज्ञानेश्वर आहे तोच म्हणतोय, त्यानेच निश्चय घ्यायचा आहे आपल्या असण्याचा, बरोबर आहे. पुढची त्याच्यानंतर
या नरदेहाचे निलागवे एक लागले.
ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे एक 10-12 ओव्यानंतर
एक वैकुंठास गेले, एक सत्यलोकी राहिले, एक कैलासी बैसले शिवस्वरूप होनी.
नाना प्रकारचे लोक तुम्हाला आढळतील, नाना प्रकारचे संत तुम्हाला आढळतील आणि त्यांनी दिलेले दाखवलेले मार्गही तुम्हाला दिसतील पुढे पुढे. पण तुमचा तुम्हाला मिळालेल्या मार्गावर, तुम्हाला भेटलेल्या संतावर एवढा दृढ विश्वास पाहिजे की आता मला दुसऱ्या वाटेला जायची गरज नाही, आणखी मला कोणाला भेटायची गरज नाही, असा निश्चय झाला पाहिजे. असा निश्चय होणार, असा निश्चय त्या मार्गाचा, त्या गुरुबद्दलचा तुमचा निश्चय होणार, तेव्हा तुमचा तुम्ही जे काही आहात त्याचा निश्चय होणार, त्याशिवाय नाही. कारण पहा तुम्ही बरेच लोक तुम्हाला मिळालेला कोणी असेल सद्गुरू भेटले, त्याने दाखवलेली वाट असेल, त्याचा निश्चय होतो न होतो ते आणखी कुठेतरी मार्ग दिसतो, मग त्या मार्गावरून जातोय, आणखी कुठे तिकडे जातोय, मग काही होत नाही. समर्थांनी पहिल्याच समासा, दशकातल्या पहिल्या समासात म्हटले की वेगवेगळ्या निश्चय व्हायला पाहिजे म्हणून सांगितलं. निश्चय म्हणजे चळत नाही ढळत नाही असं जे आहे त्याला निश्चय म्हणतात. मग मी देव आहे याचा निश्चय झाला पाहिजे. नाममंत्राची आठवण घ्या. मी देव आहे, मी देह नाही ह्याचा निश्चय व्हायला पाहिजे. म्हणून सांगतो की सांगणाऱ्यावर पहिला विश्वास पाहिजे आणि सांगितलेलं जे काही ते निश्चयाचं निश्चित असं काहीतरी आहे हे म्हणून धरून ठेवलं पाहिजे. मग त्याचा काय जो काही चमत्कार तुम्हाला दिसायचा आहे तो दिसणार. चमत्कार म्हणा त्याला, चमत्कार चमत्कार म्हणून जगात काही नाही, परंतु तुमचं तुम्ही म्हणून निरंतर, ज्याला चिरंतन असाही शब्द आहे, म्हणजे चिरकाल, म्हणजे कधी नाही असं होत नाही. अमृत म्हणा, अमर म्हणा, काही हरकत नाही. असं या नश्वर म्हणून देहाच्या आत बसून आत्ताही ज्याला हे सगळं कळतंय, समजतंय, ऐकतोय, पाहतोय, सगळं जे काही तर तो आहे, तो अमृत आहे, तो अमृत आहे. मरण म्हणून जे काय ते तुमच्या आमच्या कल्पनेतलं आहे, त्याला तुम्हाला, त्याला तुम्हाला मृत्यू स्पर्श करू शकत नाही कदापि, कदापि. हे जो दाखवतोय, हे जो तुम्हाला तळहातावर ठेवतोय, हे तू आहेस, तो सद्गुरू आहे. आजच्या दिवशी त्याच्या स्मरणाचा, आठवणीचा हा दिवस किंवा कृतज्ञता मांडण्याचा दिवस. खरं तर गुरुपौर्णिमा जो गुरुपुत्र असतो ना त्याची रोजची गुरुपौर्णिमा असायला पाहिजे. गुरुचं स्मरण काय आजच्या दिवशीच करणार किंवा होतोय? तुम्हा आम्हाला प्रत्येकाला जो गुरुपुत्र आहे त्याला गुरु शिवाय अस्तित्वच नाही. गुरु वेगळा, शिष्य नाही. कोणी असू नये, राहू नये, तो असत नाही खरा, पण कोणी असं कल्पना करू नये की माझे आमच्या महाराजां त्यांचे सद्गुरू जेव्हा देह सोडून बाजूला राहिले, देह सोडून बाजूला राहिले, तेव्हा बरोबरच्या काही लोकांना वाटलं माझा गुरु गेला आता कसं होणार. माझे महाराज निसर्गदत्त महाराज, मला काही फरक पडत नाही, माझा गुरु आहे. बघा, असा गुरुवरचा दृढ विश्वास पाहिजे. गुरु काय देह आहे का? माझा गुरु आहे.
दिसत नाही पण तो आहे. कुठे आहे? माझ्या हृदयात आहे, माझ्या हृदयात आहे, माझ्या वेगळा नाही, असं ठणकावून सांगितलं आमच्या महाराजांनी. तो गुरु काय ते <laughs> मरता गुरु आणि रडता चेला असं नाहीये. ते गुरु म्हणजे शाश्वत जे सत्य आहे ते, आणि ते आपण आहोत, मी आहे. हा निश्चय ज्याचा होतो तो सत्शिष्य. आणि जो शिष्याला हे दाखवून देतो की हा असा तू आहेस, तो सद्गुरू. गुरु साक्षात परब्रह्म. ब्रह्मा विष्णू महेश कल्पनेतले आहेत. ब्रह्मा विष्णू महेश हे कल्पनेतले आहेस, म्हणजे तुम्ही आम्ही जसे हे कल्पनेतले आहोत आता जे काय तशा अर्थाने ते ब्रह्मा विष्णू महेश कल्पनेतले. त्यांच्याही हृदयात जो आहे नित्य सत्य सदा सर्वदा, तो गुरु, तो सद्गुरू, माझा गुरु. स्वयमेव सत्यमेव एकमेव. हे धरा, हे धरा, बरोबर काय? आता याच्या शेवटची ओवी वाचली ना, त्याच्या आधी काय विषय शेवटून
देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले नाना गाजे पाथे.
हा, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा ह्या देहाचा, नरदेहाचा उपयोग फक्त परमार्थासाठी करायचा आहे. इतर कोणत्याही गोष्टीसाठी केला किंवा झाला तरी वाटलं पाहिजे मी हा परमार्थच करतोय, इथपर्यंत तुमची मजल गेली पाहिजे. करतो ना, करावं लागतं, काय काय करावं लागतं, ऑफिसला जावं लागतं, ऑफिसमध्ये लोकांशी भांडावं पण लागतं. <laughs> भांडायचं, तिथे घाबरायचं नाही, भांडायचं. पण मनात निश्चय कोणता आहे? मी देव आहे आणि हा माझा परमार्थ मी करतोय. तर परमार्थच करतो. खातो पितो हा परमार्थ आहे. आजारी पडल्यावर औषध घेतो हा परमार्थ आहे. परमार्थाचा हा अर्थ लाव. म्हणजे नुसतं पूजा करणं आणि ध्यान करणं आणि हे करणं म्हणजे काय परमार्थ नाही. तुमचं सगळं जे काही असणं आहे ना, तो परमार्थ आहे. हा अर्थ लक्षात घ्या, हा अर्थ लक्षात घ्या.
तुमचं सगळं जे काही सकाळी जाग आल्या पण तुम्ही शौचाला जाता, आणखी काय करता, हा परमार्थच आहे. काय आहे परमार्था वेगळं? परमार्था वेगळं काहीच नाहीये. परमार्थ साहेब ऐका, काही नाही, कुठे जा तो परमार्थच आहे. स्मशानात जा, भजनाला गणपतीला जा, कोकणात जा, कुठे जा, असा निश्चय पाहिजे. मी कुठे जाऊ शकतो? मी रणजित आहे. कुठचं रण येऊ दे समोर, हा मी उभा आहे. असा निश्चय पाहिजे की मी देव आहे, मी देह नाही. नरदेहाचा उपयोग करा, पण म्हणा मी देह नाही, हा निश्चय घ्या. सद्गुरू तुमचा पाठीराखा आहे. पाठीराखा म्हटलं की द्वैत येतं हो. तुमच्या ठाई आहे. बैसले आमच्या महाराज बैसले ठाई पांडुरंग. अरे तू बसल्या जागीच पांडुरंग आहेस, कशाला जायला पाहिजे पंढरपूरला? असा निश्चय करा आणि तसे मस्तीमध्ये राहा, मस्तीमध्ये राहा, त्या ऐटीत राहा, त्या आनंदात राहा. सद्गुरूंचा आशीर्वाद सदैव आहे. तुमचं असणं हे परमात्म्याचं असणं आहे, हे ध्यानात घ्या, त्याचं ध्यान करा. जय गुरु. राजाधिराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
श्रीराम. ओम नमो जी.